छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य आणि कोल्हापुरातील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेले प्रशांत कोरटकर यांचे दुबईतील फोटो व्हायरल झाले आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली. मागील अनेक दिवसांपासून महाराष्ट्र पोलीस कोरटकरांच्या शोधात आहेत. मात्र पोलिसांना गुंगारा देत कोरटकर फरार आहे. त्यातच आता प्रशांत कोरटकर दुबईला गेल्याची चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहे. त्यांच्या दुबईतला एक फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. एकीकडं औरंगजेब प्रकरण आणि त्यानंतर नागपुरात घडलेली दंगल यामुळं प्रशांत कोरटकरांचा विषय हा साईडलाईन झाला होता. त्यातच आता कोरटकर हे दुबईला पसार झाल्यानं मधल्या काळात जे काही राजकारण झालं आणि नागपुरात दंगल झाली ती प्रशांत कोरटकरला वाचवण्यासाठीच होती का, असा सवाल आता उपस्थित झालाय. खुद्द सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी याबाबत सूचक विधान केलंय. नेमकं काय घडलंय? नागपुरात दंगलीचा फायदा घेऊन कोरटकर खरंच दुबईला पसार झालाय का? कोरटकर दुबईत फरार होण्यामागं सरकारचा छुपा हात आहे का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य आणि इतिहास संशोधक सावंत यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी प्रकरणी कोरटकर यांच्यावर कोल्हापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून prashant kortkar फरार आहेत. जवळपास पंचवीस दिवस होऊनही prashant kortkar हा माणूस पोलिसांच्या हाताला लागलेला नाहीये. कोल्हापूर सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर कोरटकर याने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयाने कोरटकराच्या जामिनावर सोमवारी सुनावणी घेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यापूर्वीच आता prashant kortkar याचे दुबईतील फोटो समोर आले आणि एकच खळबळ उडाली. कोलकाता विमानतळावरून तो दुबईला पळाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. एकीकडं महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा ज्या प्रकारे गाजला आणि उचलण्यात आला त्या प्रकारे प्रशांत कोरटकर याचा विषय आपोआप मागे पडला. devendra fadnavis यांनीही prashant kortkar हा चिल्लर माणूस आहे असं म्हणत विधानसभेत या मुद्द्यांवर अधिक बोलणं टाळलं आणि एक प्रकारे कोरटकर यांना अप्रत्यक्ष वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यातच नागपूरमध्ये दोन दिवसांपूर्वी घडलेल्या दंगलीमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तिकडे गेलं. त्याचाच फायदा घेऊन कोरटकर हा दुबईला फरार झाला असा आरोप अमोल मिटकरी यांनी केला. अमोल मिटकरी यांनी याबाबत ट्विट करत म्हटलं, कोरटकर दुबईत पळून गेल्याची माहिती समोर, पाताळात जरी गेला तरी त्याला शोधून आणणं सरकार समोरचं आता मोठं आव्हान ठरलंय. नागपूरवरून थेट दुबई गाठण्याकरता कोरटकरने दंगलीचा आधार घेऊन पळ काढल्याचे एकंदरीत दिसतं. गृह खात्याने त्याला तात्काळ मुसक्या आवळून भारतात आणावं असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं.
नागपूर दंगलीचा आरोपी फहीम खान लगेच सापडला, पण कोरटकर का सापडत नाही? त्याला नागपूर पोलिसांचं अभय आहे का, असा सवाल करत नागपूर पोलिसांनीच कोरटकरला लपवल्याचा आरोप अमोल मिटकरी यांनी केलाय. दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही गृह खात्याला जबाबदार धरलंय. प्रशांत कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे. आता तो पळून गेला की नाही हे devendra fadnavis सांगतील. भाजपच्या राजवटीत काहीही होऊ शकतं. खरोखरच कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे करू शकत नाहीये. devendra fadnavis यांचे पोलीस इतके सक्षम आहेत की आरोपींना पकडतात, ज्यांना पकडायचं नाही त्यांना सोडून देतात आणि विरोधक आहेत त्यांना बरोबर पकडतात. कृष्णा आंधळे सापडत नाहीये, कोरटकर सापडत नाहीये. त्यामुळं हे सगळं संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे, त्यांना उपचाराची गरज आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी टीकेचा बाण सोडला. प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी वेगळाच दावा करत खळबळ उडवून दिले. प्रशांत कोरटकर हा पोलीस मित्र आहे, त्याला कोणीतरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. नागपूर आणि कोल्हापूरमधील काही पोलीस अधिकारी त्याला मदत करत आहेत, असा दावा असीम सरोदे यांनी केला. तसं बघितलं तर दुबईला फरार झालेल्या प्रशांत कोरटकरचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत फोटो आहेत. फक्त फडणवीसच नाहीत तर अमित शहा, जे पी नड्डा यांच्यासोबतही कोरटकरांचे फोटो आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर पाहू शकतो. माझा विदर्भ नावाचं न्यूज चॅनल देखील चालवत असल्याची माहिती मिळते. महाराष्ट्रातील अनेक पोलीस अधिकाऱ्यांसोबत कोरटकरची उठ बस असल्याचं देखील पाहायला मिळतं. मोहित कंबोज याच्यासोबत गुवाहाटीमधला देखील एक व्हिडिओ कोरटकर यांचा व्हायरल झालाय. नागपूरमधल्या मनीष नगर परिसरात राहणाऱ्या या कोरटकरची करोडोंची संपत्ती आहे. रोल्स रॉईस ही सगळ्यात महागडी गाडी देखील कोरटकरकडे आहे. त्यामुळं इंद्रजित सावंत प्रकरणात प्रशांत कोरटकर याला कुणाकडून वाचवण्यात तर येत नाही ना, अशी देखील शंका आता व्यक्त केली जाते. त्यातच एकीकडे स्वारगेट बलात्काराच्या आरोपीच्या मुसक्या पोलिसांनी दोन ते तीन दिवसात आवळल्या असताना दुसरीकडे प्रशांत कोरटकरला पकडणं पोलिसांना का शक्य झालं नाहीये हा सवाल अजूनही कायम आहे. सरकारचा हात असल्याशिवाय प्रशांत कोरटकर देशाबाहेर जाणं शक्य नाहीये. त्यामुळं कोरटकर प्रकरण सरकारच्या चांगलंच अंगलट आलंय. मात्र प्रशांत कोरटकर यांचे दुबईतील जे फोटो व्हायरल होत आहेत ते नक्की आताचेच आहेत का की ते जुने फोटो आहेत हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. औरंगजेबाच्या मुद्द्यावरून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलांनी केलेल्या आंदोलनानंतर नागपुरात दंगल उसळली. दगडफेक, वाहनांची जाळपोळ यामुळं नागपूर धगधगू लागलं. नागपूर दंगलीला हिंदू विरुद्ध मुस्लिम या वादाची किनार होती. नागपूरची दंगल म्हणजे पूर्वनियोजित कट होता अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिली होती. परंतु याच दंगलीचा फायदा घेऊन प्रशांत कोरटकर हा दुबईला फरार झाल्याचं बोललं जाते. त्यामुळं प्रशांत कोरटकरला वाचवण्यासाठी कुणीतरी नागपूरची दंगल घडवून आणली होती का, नागपूर दंगलीमागं कोणत्या राजकीय पक्षाचा हात आहे का, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.